नमस्कार, आज आपण Sahaj Sugaranमध्ये खमंग अशी कुरकुरीत कोथिंबीर वडी बघणार आहोत. तर सध्या बाजारात कोथिंबीर खूप स्वस्त झालेली आहे आणि कोथिंबीरीचे भरपूर पदार्थ बनवता येतात. मी इथे कोथिंबीर वडी बनवण्यासाठी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही मी अतिशय सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवणार आहे बनवून. तर अशी छान स्वच्छ कोथिंबीरीची जुडी बाजारातून आणायची आणि सरळ एका टपामध्ये पाणी घ्यायचे आणि उलटी करून ती जुडी पाण्यात अशी बुडवायची आणि हलवायची, जेणेकरून त्यातील सगळी राळ आणि माती वगैरे काय असेल तर ती सगळी निघून जाते. इथे मी ह्याच्यासाठी हिरवी मिरची पण घेतलेली आहे. मी मिक्सरला ती एक 10 ते 15 हिरव्या मिरच्या थोडेसे जिरे टाकून क्रश करून घेतलेले आहेत आणि एक जुडी मी इथे बारीक करून घेतलेली आहे. आले लसूण पेस्ट अर्धा अर्धा चमचा घेतलेली आहे. थोडीशी कुरकुरीतपणा येण्यासाठी वडीला मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. तर आता मी सुरुवातीला एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून ती एका मी अशा कॉटनच्या कापडावर पसरून ठेवलेली होती कोथिंबीर चिरून आणि त्यातलं सगळं पाणी मॉइश्चर निघून गेल्यानंतर मी आता इथे कोथिंबीर वडी करण्यासाठी एका भांड्यात इथे घेतलेले आहे. तर यामध्ये मी ड्राय मसाला म्हणून थोडासा धनेपूड घातलेले आहे. आपल्याकडे हा ओला धना आहेच आणि त्याच्या जोडीला मी ड्राय मसाला धनेपूड आणि थोडीशी रोस्ट करून घेतलेले जिऱ्याची पूड घातलेली आहे. त्यामध्ये हळद अर्धा चमचा घातलेली आहे आणि हिंग थोडासा टाकायचा. तर हळदीमुळे आपला या कोथिंबीरीचा कलर असा हिरवा राहतो, त्यामुळे छान दिसते वडी. तर इथे मी लसूण पेस्ट, आले पेस्ट देखील घालून घेतलेली आहे. आता आपण बारीक क्रश केलेली ही हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आता कुणाला इथे तिखट पूड घालायची असेल, मिरची चालत नसेल तर मिरची पूड तुम्ही घालू शकताय, लाल तिखट आपले. तर सुरुवातीला मी इथे 2 चमचे तांदळाचे पीठ टाकून घेणार आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली ही अतिशय अशी खुसखुशीत कोथिंबीरीची वडी होत्या आणि मी इथे पीठ कमी प्रमाणात वापरणार आहे. डाळीचे पीठ मी इथे मोजून 4 चमचे घेतलेले आहे. अजून आपल्याला लागेल तसे नंतर घ्यायचे आहे. आणि थोडीशी कलरसाठी मी इथे जास्त तिखट नाही आहे, बेडगी मिरचीची मिरची पूड मी 1 चमचाभर टाकून घेतलेली आहे, थोडासा याला लालसर कलर यावा म्हणून. आणि 2 चमचे मीठ घेतलेले आहे, कारण मीठ जास्त एकदम घालून घ्यायचे नाही. आपण हे आपले बॅटर तयार झाल्यानंतर त्याची टेस्ट बघून आणि आपल्याला काय मीठ हवे असेल, तिखट हवे असेल तर वापरू शकताय. मग हे असे हे पहा, मिक्सरमध्ये जसे आपण फिरवतो त्या पद्धतीने मी इथे माझ्या हाताने असे फिरवून फिरवून ही कोथिंबीर आणि पीठ मिक्स करून घेत आहे.
तर आता हा पहा, थोडासा या कोथिंबीरीला ओलसरपणा आलेला आहे. आता आपण हे अजून जरासे इथे पीठ आवश्यक असल्यामुळे मी अजून 2 चमचे पीठ घालून घेतलेले आहे. आणि या इथं पाणी न वापरता मी थोडेसे गरम करून घेतलेले 1 चमचाभर तेल इथे मी घातलेले आहे या पिठावरती. याच्यामुळे आपल्याला इथं पाणी अजिबात वापरायलाच लागत नाही आहे. मग हे गरम तेल असल्यामुळे थोडेसे चमच्याने हलवून घेतले आणि आता नंतर परत आपल्या ह्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे. सगळे पीठ हे असे ह्या कोथिंबीरीला लागले पाहिजे असे करून घ्यायचे मिक्स. हे पहा, असा ओलसरपणा आल्यामुळे हे इथं आपण मुठीने जर वळून पाहिले तर आपले बॅटर असे छान अशा गोळ्या रूपात तयार झालेले आहे. असा गोळा तयार झालेला आहे. पहा कसा हिरवागार असा गोळा दिसतो. इथे मग आपण सगळे ड्राय मसाले, लसूण, आलं वापरल्यामुळे खमंग असा वास येत आहे. तर आमच्याकडे स्टीलची चाळण आहे मोदकपत्राची. आपल्याकडे जर नसेल तर आपण स्टीलच्या हलकं ताट घ्यायचं आणि त्यालासुद्धा तेल लावून असं हे बॅटर लावून घेतलं तरी देखील चालते. तर माझ्याकडे ही चाळण असल्यामुळे मी या चाळणीला तेल लावून असे पसरून घेत आहे. कुणाला जाड वडी आवडत असेल तर जाड असं लावून घ्यायचं थापून, आणि पातळ आवडत असेल तर मी लावले असे पातळ प्रमाणात लावून घ्यायचे. असे लावून घेतल्यामुळे छान अशी वडी आपल्याला इथं वापरायला एक 10-15 मिनिटात ही वडी आपली वापरून होते. हे असे हे पहा कसे हिरवेगार असे आपले हे कोथिंबीरी वडीचे बॅटर दिसत आहे. तर असे मी इथे लावून घेतलेले आहे. इथं गॅसवरती मी एका बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आपल्याकडे स्टीमर नसला तरी देखील आपण या अशा मी मुद्दामच ही चाळण अशी मोठी घेतलेली आहे, कारण एका वेळेला अशा भरपूर वड्या होतात इथे. माझे अनेकदा लावा लागणार आहे आपल्याला चाळण इथे. तर मी आता याच्यावरती थोडेसे तीळ भाजून घेतलेले आहेत हे, आणि खमंगपणा पण येतो आणि दिसायला देखील छान दिसते पहा कसे. तर थोडेसे असे तीळ टाकून घ्यायचे आणि वरून थोडेसे हाताने प्रेस करून घ्यायचे तीळ पण, म्हणजे ते जास्त असे उकलत नाहीत आपण वडी चिरताना. तर हे आपले किती छान दिसते पहा तीळ टाकलेले, हिरवीगार कोथिंबीरी आणि वरतून असे हे तीळ दिसतात, एकदम छान असे मस्तच दिसतात. तर इथं मी पाणी इथं ठेवलेले आहे एका बुट्टीमध्ये, जी की माझ्या ह्या चाळणीला ही बुट्टी बरोबर अगदी पुरेशी अशी आहे. तर थोडंसंच पाणी घालायचं, जास्त पाणी टेकल असं घालायचे नाही. आपल्याला फक्त 15 मिनटं ही वडी इथे वापरून घ्यायची आहे. गॅसची आच अशी मीडियम ठेवायची आणि आता हे 15 मिनटासाठी मी वापरण्यासाठी ठेवलेले आहे. तर हे 15 मिनटानंतर पाहिले तर अशी ही वडी आपली छान अशी घट्ट झालेली आहे आणि वापरलेली आहे.
हे पहा किती छान अशी हिरवीगार दिसत आहे. आता मी इथे गॅस बंद करून खाली काढून घेतलेले आहे आणि हे 10-15 मिनटं मी थंड करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मग आपण हे चाकूने असे कट मारायचे. तर चाकूने कट मारत असताना देखील आपण चाकू असा खसकन ओढायचा नाही, हळूहळू उचलून उचलून असा चाकूला कट मारायची चाकूने ह्या पिठाला. आणि फास्ट अशी ओढून घेतलं तर ते फिसकतं, कारण कोथिंबीरीची देठे पाने आपण ते बारीक किती जरी चिरलेली असली तरी थोडं इकडं तिकडं असं दिसतं. म्हणून आपण हे कट मारत असताना ह्याला चिरा पाडत असताना आपण जराशी काळजी घेऊनच करायची. कुणाला मोठ्या हव्या असेल तर मोठ्या वड्या पाडू शकता, कापणीच्या आकाराच्या पाडू शकता. मी इथे अशा चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. हे पहा असे थंड झाल्यामुळे ह्या अगदी व्यवस्थित अशा निघतात. मी थोड्या खुसखुशीत होण्यासाठी पातळ केलेल्या आहेत, आपल्याला जाड हवे असल्या तर जाड देखील करू शकता. हे पहा अशी घेतलेले आहेत, किती छान झालेत पहा. आता मी आपण ह्या वापरून घेतलेल्या आहेत, अशा देखील तुम्ही खाऊ शकता. खरं मी इथे थोडंसं शालो फ्राय करून घेणार आहे आणि तळू पण शकता, तसं काही नाही. कुणाला आवडत असेल त्याने तेल डीप फ्राय करू शकता. तर मी इथे आता शालो फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे मी पॅनमध्ये थोडंसं 1-2 चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि मीडियम गॅसवरतीच ह्या वड्या आपल्याला तळायच्या. तळायला देखील जास्त असा वेळ लागत नाही आहे. तर मी आता इथे अशा ओळीनं मांडून घेते. मीडियम गॅसवरती तळायच्या, लगेच तळून होतात आणि मी जरा हलक्या केल्यामुळे देखील अशा खुसखुशीत होतात. जाड देखील केल्या तरी काय प्रश्न नाही आहे आणि तळून घेतल्या तरी देखील चालतात. हे पहा अशा लालसर कलरवरती इथे अशा वड्या ह्या करून घ्यायच्या आहे. तर अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आमच्या अशा रेसिपी तुम्हाला नवीन नवीन टाकलेल्या पटकन तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मी इथे अशा आपल्या सीझनेबल पदार्थ मिळत असतात त्याच्यातूनच मी ह्या रेसिपी बनवत असते. तर सध्या कोथिंबीर स्वस्त असल्यामुळे आपण देखील ही वडी करून पहा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. आपण शेअर देखील करा आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना. हे पहा अशा लालसर कलरवरती झालेल्या आहेत. आता ह्या परतून घेऊन मी इथं सर्व केलेल्या आहेत प्लेटमध्ये. पहा कशा छान दिसतात, हिरव्यागार दिसतात.